सेवा द्यायला असती संस्था तयार, सेवा द्यायला असती संस्था तयार, संरक्षण अधिकारी नेमे सरकार. भेट त्यांना बनवून घे डी आय आर, भेट त्यांना बनवून घे डी आय आर. अधिकार बजावण्या हो ग तू खंबीर, अधिकार बजावण्या हो ग तू खंबीर. वन स्टॉप सेंटर्स असती जिल्हावार, वन स्टॉप सेंटर्स असती जिल्हावार. दहा एक्क्याण्णव हेल्पलाईन नंबर, दहा एक्क्याण्णव हेल्पलाईन नंबर. हक्क तुझे जाणून घे ते तुझा आधार, हक्क तुझे जाणून घे ते तुझा आधार. जीव मौल्यवान नको करू अविचार, जीव मौल्यवान नको करू अविचार. कायदा आहे बाई सोसू नको फार, हिंसामुक्त जगण्याचा तुला अधिकार.